राम वनवासाला जाईना म्हणून कैकेयी महालात रुसली. कलियुगामध्ये कशी अवदसा घुसली, देवाधिकामध्ये अशी दशा झाली, घ्यावी ऐकून. चल बाबा ढोल्या. स्टेजच्या बाजूला जी मुलं उभा आहेत कृपा करून त्यांनी बाजूला व्हायचंय. स्टेजच्या डाव्या बाजूला तुषार जाधव. ऐकून घ्यावे ऐकून. पुढे हकीकत ठेवा जरा चित्त माझ्या शब्दाला. पुढे हकीकत ठेवा जरा चित्त माझ्या शब्दाला.
चिंता तुरा भयान निद्रा, कामा तुरा भयान लुचा. चिंता ही जिवंत माणसाला जाळते आणि चिंता ही मेलेल्या माणसाला. कारण ज्या माणसाला चिंता आहे त्याला कधीच सुखाने झोप लागणार नाही. आणि ज्या माणसाला विषयाचं वेड आहे त्याला कुणाची भीती वाटणार नाही आणि शरमही वाटणार नाही. कारण माणसाच्या मनामध्ये अभिमान आहे, गर्व आहे, त्याचे मन आहे. मनबुद्धी अहंकाराधीन गेलाशी घडून, अभिमानाच्या घोड्यावर बसशी चढून, त्या भौजळ दुस्तर विषय डोंगरा आडून, काम क्रोधाची तलवार मारशी उडून, नाही विश्वास मृत्यूचा खास कोसळेल कडा कोसळेल कडा, क्षणभंगुर नरदेह पाण्याचा बुडबुडा. ज्याप्रमाणे पाण्यावरती तरंग येतो आणि क्षणार्धात नाहीसा होतो, तशीच माणसाची अवस्था आहे. म्हणून माणसानं कसं राहिलं पाहिजे? नेहमी दान धर्म केलं पाहिजे, भजन पूजन कीर्तन केलं पाहिजे. आणि दान धर्म कसं केलं पाहिजे? या हातानं केलेलं दान धर्म या हाताला कळता कामा नये, असं दान धर्म केलं पाहिजे. त्याची म्हण आहे, हस्तस्य भूषणम दानम, कंठस्य भूषणम सत्यम, श्रवणस्य भूषणम शास्त्रम की प्रयोजनम. हस्तस्य भूषणम दानम म्हणजे आपल्या हातानं दान धर्म करणं हा झाला हाताचा दागिना. कंठस्य भूषणम सत्यम, आपल्या कंठातून नेहमी सत्य बोलणं हा झाला कंठाचा दागिना. आणि श्रवणस्य भूषणम शास्त्रम की प्रयोजनम म्हणजे आपल्या कानानं चांगलं ऐकणं हा झाला कानाचा दागिना. राजा कसा असावा? राजाचं आपल्या प्रजेवरती प्रेम पाहिजे. आपल्या मुलावरती जसं प्रेम करतो असं प्रजेवरती प्रेम केलं पाहिजे. त्यांना काय कमी आहे, काय नाही, काय गरज आहे, हे सर्व गरज पूर्ण करणं हे राजाचं कर्तव्य आहे. नाहीतर चाल चालायची राजहंसाची आणि वागणूक मात्र गिदडाची, याला कोणी राजे म्हणत नसतात. असो, या राष्ट्राचे आम्ही धर्मसेन महाराज आहोत. आमचं राष्ट्र एकदम आनंदात आहे. राष्ट्रामध्ये कधी कोणावर अन्याय अत्याचार होत नाही. प्रत्येकावरती प्रेम केलं जातं. म्हणजेच प्रजा सुखी तर राजा सुखी, त्याची म्हण आहे. आणि आम्हाला एक मुलगा आहे, राजकुमार. एकुलता एक मुलगा आहे. त्याचा जन्म झाल्यानंतर आमची पत्नी आम्हाला सोडून गेली. लाडा कौतुकानं त्याला वाढवलं आणि त्या परमेश्वराच्या कृपेने आमच्या मुलाला भक्तीचं वेड आहे. शंभू महादेवांची पूजा करणारा आमचा मुलगा आहे. हे एक वचनी सत्य आहे. त्याच्यावरती आमचं भरपूर प्रेम आहे. परंतु बराच वेळ झाले एकटाच बोलतोय, एकाही पहारेकरीचा तपास नाही. पहारेकरी पगाराच्या वेळेस सर्वात अगोदर येतात आणि काम असेल तर नंतर येतात. आल्यानंतर त्यांचा समाचार घेतो. कोण आहे?
महाराजांची विचार वर असो.
विचार.
विचारवर
नाही नाही, विजय असो विजय असो म्हणा गेलो, विचार वर झाली, आता करायचं काय महाराज?
जरा काय करा, तोंड थोडं ताब्यात ठेवा.
बोला महाराज. नाही, तांब्या आणला नाही ना,
तांब्या लोट काय,
लोटका आहे हो. आयला गड्या हाणाय नाही बरं गड्या. बोला महाराज.
तुम्हाला तर कल्पना आहे
कल्पना बहुतेक नांदाय गेली.
नाही?
अरे अरे अरे
कल्पना म्हणजे माहिती आहे.
हा हा माहिती आहे, हा असं म्हणा. हो हो,
हा, दरबारमध्ये लेट येण्याचं काय कारण आहे?
काय वेळ झाला म्हणून लेट झालो.
वेळ झाला म्हणून लेट झाला.
हो हो, लेट झालो का?
आणि लेट झाला कशामुळे?
लेट होण्याचं कारण असतात.
काय कारण आहे?
काय झालं महाराज?
हा,
कारण म्हणजे निष्कारण झालं.
कारण म्हणजे निष्कारण, आणि निष्कारण म्हणजे
निष्कारण, निष्कारण म्हणजे महाकारण.
महाकारण, आणि महाकारण म्हणजे
हो हो, राजकारण.
राजकारण, आणि राजकारण म्हणजे
हो, गचकरण. अजब हो.
गजकरण. गजकरण राजकारण.
लेट होण्याला कारण असतात महाराजे. मी एकटाच आलोय, पण माझा जोडीदार अजून आला नाही.
हा, त्यालाही या ठिकाणी बोलावून घ्या.
हा असं ना, ठीक आहे. हे जोडवाल्या आईला सिंहासन कुठे घर सारवाय नाही का काय?
सिंहासन कुठे आहे? सिंहासन घर सारव, सिंहासन घर सारव लावा व्यवस्थित.
अहो आहे की इथं गोसा आपलं बसा.
काय? हा,
आईला महाराजांनी मला लय हाणले. आता जोडीदाराला सांगतो पगार वाढला म्हणून, म्हणजे तो बी मार खायला.
होय. कोण आहे जोडीदार?
ए जोडीदार
हे भावच आहे.
या, आहेस कुठं? तुला काय इथं पगार वाढला, बोनस मिळाला, कुठं आहेस?
काय सांगतोयस?
तर
कामाला मी अगोदर, तुझा कसा पगार वाढला?
दिवाळीचा बोनस आताच घेतला.
काय सांगतोयस तू?
दरबारात कोण आला अगोदर? हाजीर तो वजीर.
बर, असं पगार वाढला.
हम्म, पगार वाढला माझा. हो, चल पगार वाढवून घे, ये लवकर.
पगार वाढवून घेतो, बोनस बी घेतो, पण तू मध्ये येऊ नको.
नाही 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 नाही, पैसे
ए संभाव,
पैसे पैसे हा
मोजायला तुझा घोळ होतो.
मोठा कोण आहे?
हा मोठा मी आहे, उभा थोरलाय, कळलं का?
मोठा कोण आहे? हा, मग ते सांगा की त्याला. हा.
तो धाकटा आहे, मी थोरलाय. महाराज बसले तर काय?
तसं नाही, तुला लेट झालायस तरी पगार वाढणार आहे.
काय चाललंय?
अयो.
कोणत्या जातीचा हा सलूट आहे?
जोडीदार, मला एक सांग, एकूण पगार किती वाढला?
हा. एवढा वाढला हो तिकडे. सांगायचं नाही मी मार खाल्लाय म्हणून.
अरे मी कवर मार खायचा आहे.
पहारे खरी
बोला महाराज.
काय शिस्त कळते? दरबारमध्ये कशा पद्धतीनं राहायचं, कसं वागायचं,
हो, आनंदाच्या आनंदाच्या भरात सलूट माराय गेलो, हात मस्तकाला लागला महाराज.
काही बोलू नका.
काय ऐकू नका तुम्ही, बोलू नका म्हटल्यावर मग काय हसायला काय किडा उठलाय?
काय <laughs> किडा
अहो, डोक्यातला डोक्यातला
आईचा नालायक, तुझ्या डोक्यातला किडा म्हण का किडा उठलाय? आणि महाराज येड झवाय. अरे अरे, त्याला ह्याला म्हणतोय ही येडा येड.
एक म्हणजे त्याला म्हणा.
हो ह्यो येडा आहे, मी झवाय झवा.
हा,
आईला.
मार खायला कंटाळत नाही तुम्ही अवलादी.
नाही, त्यो मला म्हणतोय या. त्यो मला म्हणतोय.
म्हणजे तुम्हाला दोघांपैकी एक का कुणाला म्हणायचं आहे?
त्यो मला म्हणत होता हो, तुला नव,
हा हा, मला मला
तुम्हाला नव.
आला का आपली पायरी काय त्यांची पायरी काय, बोलण्याची काहीतरी पद्धत असते. तुझ्या आईचा नालायक, तुझ्या हं? तोंडात पायच घालील का बस नाही तर. हा हा दरबार आहे का कोंडवाड आहे?
शिकवा त्याला, शिकवा. तोंडवाडा.
तुला बी कळत नाही बरं. अरे, अरे, अरे. अहो, तुम्हा- तुम्हालाही कळत नाही का?
नाही नाही, तुम्ही विनोदी आहात म्हणून आमच्या डोक्यावर बसायचा प्रयत्न करू नका.
हो हो, असू द्या महाराज, पण मला काय म्हणायचं होतं,
हा काय
प्रत्येक दिवशी तुमचा चेहरा गुलाबाच्या फुलासारखा टवटवीत असतो.
बरोबर आहे.
आज चेहरा पडलाय, शिर्डी इली.
शिर्डी शिर
अरे हो, हो.
नालायका, शिर्डी येल्यावर चेहरा पडतो का कधी? अरे शिर्डी घाबरली असेल.
सांगा त्याला, दोघे एकाच मायाचे मणी आहात.
शिर्डी गाबडली.
एकाच.
असू द्या, असू द्या महाराज. का किडा उठलाय?
बर, काय
हा लाईटीवरचा किडा उठलाय काय?
काय काय कुठं?
लाईटीवरचा किडा उठलाय काय म्हणतोय? पक पक करायला का अंड्यावर बसलाय?
त्यांना सुधरलं असं बोल.
आता मात्र तुमच्या समोर आमची सीमा हरली.
कुठली सीमा?
मालिकी
हगली आपला हरली, हरली सीमा हरली.
हा
असू द्या महाराज, आम्ही तुमचे लाडके नोकर.
बरोबर आहे.
आता किती जरी केलं तर आम्ही तुमच्या वडिलासारखं आहे.
तुम्ही किती जरी केलं तरी आमच्या वडिलाचं का वडिलासारखे आमचे वडील, आमचे वडील होता का?
अरे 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 अरे.
तो बा होतेत का?
नाही नाही नाही, तुम्ही आमच्या वडिलासारखं आहात, है का नाही?
हा
बोला महाराज, एवढ्या तातडीनं बोलवण्याचं कारण काय?
मग एकच करा,
काय बरं?
एकच करा.
दोन करतो.
काय
तो एक मी एक, मग आम्हाला सांगा की काय काम?
सांगतो ऐका.
बोला.
आमचे राजकुमार आहेत, हा त्यांना या ठिकाणी पाचारण करा.
एकटाच मुलगा, मुलगा एकच.
एक काढ कशा?
का ढिलं पडला? शिकवायला शिकवाय अहो शिकवायला का ढिलं पडला असं म्हणायचं होतं. पोराला शिकवाय का ढिलं पडला?
हा लवकर त्यांना बोलावून घ्या, मला जास्त वेळ नाही, मला बोलायचं नाही तुमच्याशी जास्त, कारण विनोद करायचा नाही.
ठीक आहे ठीक आहे, म्हणजे राजकुमारांना बोलवायचं आहे.
कारण बोला, एक शब्द मध्ये बोलू नका.
ठीक आहे,
जेवढं सांगितलेलं आहे तेवढंच करा, जे सांगितले नाही ते करू नका.
बर बर,
मनाचं काय बोलू नका, मनापासून वेगळे राहा.
हो हो
आम्ही सांगतोय तेवढंच ऐका.
ठीक आहे. होय र होय,
होय रे होय,
होय व होय.
घ्या बोलवून.
ओ चंद्रकांत महाराज, ओ चंद्रकांत महाराज,
काय कोण आपण?
मी एकशे ब्याण्णव.
अरे काय काम काढले आमच्याकडे?
या की राव, बाण बोलवले, या की महाराजांनी बोलवलंय,
म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी दरबारमध्ये बोलवले.
बाबांनी बोलवलंय. साहेब गेलं रजे ऊस तोडायला, आता जवळ आलंय दसरा दिवाळी.
तुम्ही पुढे चला, मोठ्या आनंदाने येत आहे.
बर, आनंदाला तकडं जाळा, तुम्ही एकटंच या. आनंदाला आणतो म्हणते, आता कशाला आनंदाला? ए आला खाऊन या, खाऊन या, आला बघ.
तो तडाखा होता पण तो धबोका आहे.
या युवराज महाराज,
काय रे हवालदार,
महाराजांनी लवकरात लवकर तुम्हाला दरबारमध्ये बोलवलेलं आहे.
म्हणजे आमचे बाबासाहेब दरबारमध्ये आहेत म्हणायचं.
तर काय राक्षस कोण
थोडा शुद्धीवर आहेस का?
बॅकग्राऊंड
शुद्धीवर आहेस का? दरबारमध्ये राक्षस असतो का?
नाही नाही नाही, महाराज दरबारमध्ये आहेत.
तेव्हा आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा मी आलोय म्हणून.
काय सांगायचं? ए आवलाद आहे, जा सांग जा. काय म्हणतात?
तुला सांगितलं, तुझं तू सांग की.
ठीक आहे, मी सांगायला पाहिजे तुला. काय वर खर्चानं काढलाय बे. ए राजाराम, महाराज, महाराज गाबडा आले.
काय
चिरंजीव, चिरंजीव आल्यात.
बर
त्यांनी आत येण्याची परवानगी मागितलेली आहे.
मागितलेले आहे.
हो हो,
अरे त्यांना परवानगीची काय आवश्यकता आहे?
काय गरज आहे?
कारण आमच्या बाजूचं जे सिंहासन आहे ते बहुमानाचं आहे आणि त्यांचंच आहे.
हा हो हो, असं ना, ठीक आहे ठीक आहे. हो युवराज, अहो तुम्हाला परवानगीची काय गरज आहे?
काय झालं?
महाराजांच्या शेजारची जागा आहे ती तुमची भाऊ मांगाची जागा.
बर,
बहुमानाची, बहुमागाची काही
बहुमानाची काय? मी वेगळं, बहुमानाची.
बहुमानाची
ठीक आहे, बोलवलं या.
म्हणजे परवानगी आहे म्हणायचं.
हो हो,
तेव्हा हवालदार तुम्ही दोघे पाठीमागे व्हा म्हणजे झालं.
पाठीमाग तुम्हाला धोका आहे.
हो,
मी आहे का भीताय?
पाठीमागे म्हणजे गेटच्या पाठीमागे का आमच्या पाठीमागे उभा राहा?
तुम्हीच म्हटलं की
हे तुझ्या आईचा उंडगा तुझ्या पाठीमाग म्हणजे गेटच्या माग काय ह्यांच्या माग?
गेटच्या पाठी का आमच्या पाठीमागे उभा राहा?
बरं असू दे, तुम्ही उलटू नका.
काय बोलावे याची अक्कल नाही हराम करून.
चला बोलवलंय महाराज.
रोशन रहेगी दरबार की रौनक बड़े बार बार, रोशन रहेगी दरबार की रौनक बड़े बार बार. शुक्र गुजर करता हूं पैदाइश के लिए बंदा हाजिर है.
किस्मत क्या आपके.
युवराजा गेल दरबारी न मुजरा करी मोठ्या. युवराजा गेल दरबारी न मुजरा करी मोठ्या. बोला बाबासाहेब, आज बऱ्याच दिवसातून या दरबारमध्ये बोलवण्याचं काय कारण असावं?
राजकुमार चंद्रकांत, तुमच्याकडे पाहिल्यानंतर आमचं अंतःकरण भरून येतं, मनाला समाधान वाटतं. कारण त्या हरी हरिमुखाची नेहमी तुमच्या मुखामध्ये हरिनाम आहे आणि त्यामुळं आम्हाला समाधान वाटतं. तेव्हा एकच करा, महाशिवरात्री सोमवार आहे, शंभू महादेवाच्या मंदिरात जा आणि पूजा करून या.
बाबासाहेब, मला देखील तेच म्हणायचं होतं की उद्या महाशिवरात्री, तेव्हा प्रत्येक वर्षी आपण त्या महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे चार वाजता शंभू महादेवाची पूजा करण्यासाठी जात असता, तेव्हा उद्या सकाळी पहाटे चार वाजता त्या शंभू महादेवाचं दर्शन घेण्याची परवानगी आम्हाला मिळावी म्हणजेच.
हम्म हम्म परवानगी आहे, आनंदाने जा. आणि जाताना हे रक्षक आहेत पहारेकरी, यांना घेऊन जा.
ठीक आहे बाबासाहेब, त्या गोष्टीची ती मात्र शंका मनामध्ये आणू नका. कारण बाबासाहेब, आम्ही लहान असताना आमच्या जन्मदात्या मातोश्री देवाघरी निघून गेल्या, तेव्हापासून आतापर्यंत हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करून तर हातातील फोडाप्रमाणे आपण आमचा सांभाळ केला. तेव्हा बाबासाहेब, आमच्या मनामध्ये एकच निश्चय आहे की जोपर्यंत हा देश सजीवंत आहे तोपर्यंत त्या असणाऱ्या परमेश्वराचं गुणगान आणि भक्ती करायची. तेव्हा बाबासाहेब, तुमच्या मनामध्ये असणारी शंका की या राष्ट्राचं कसं होणार, परंतु बाबासाहेब मी तुम्हाला या ठिकाणी वचन देऊन सांगतो की माझ्याकडून कोणत्याही गोष्टीचं गालबोट या राष्ट्राला लागणार नाही.
हम्म
या राष्ट्रातील गोरगरीब जनतेवरती अन्याय कदापि होणार नाही.
तेच हवं आहे.
तेव्हा बाबासाहेब, वारंवार तुमची तब्येत नादुरुस्त असते, रात्रंदिवस तुम्हाला एका त्रासाने पछाडलेले आहे, तेव्हा आपण वेळेवर गोळ्या घेत जा, आपल्या आरोग्याची काळजी घेत जावा म्हणजे झालं. तेव्हा आम्ही येतो, तुम्ही विश्रांती घ्या म्हणजे झालं.
या. हो, येतो.
या महाराज निजा, आपलं आपलं निघा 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 महाराज.
काय आता आम्ही चंद्रकांत बरोबर तुम्हा दोघांना पाठवत आहोत आणि त्याचं रक्षण करा.
हो हो, म्हणजे देवदर्शनासाठी. हा ठीक आहे, ठीक होय,
एखादं संकट आलं तर तुम्ही त्याचं रक्षण करा.
ठीक आहे,
तुम्ही स्वतः त्या संकटाला पुढे जा आणि त्यांचं व्यवस्थित रक्षण करा.
जशी आपली आज्ञा. हो या आपण
चंद्रकांत, येतो आम्ही.
हवालदार,
बोला. काय घरकुल मंजूर झालं? आवला दे घरकुल.
काय मंजूर झालं?
घरकुलाचं कशाला काढले? त्याचं त्याचं ते घरकुल मंजूर झालंय, घर बांधायचं
हरामखोरा त्याच्या घरकुलचं या ठिकाणी काही काम नाही.
नाही म्हटलं, इटा द्यायला याचा.
हरामखोरानो काय बोलावं याची अक्कल नाही.
अरे इटा ते देत नसतात, इटा लावतात.
जाऊ द्या, असू द्या.
आम्ही विटा लावणार वाटतो का?
काय माणूस आहे, काय बोलण्याची पद्धत आहे,
अरे आपण दरबारमध्ये नोकरी करत आहात याची जाणीव ठेवा म्हणजे झालं.
जाणीव ठेवा.
हा राजवाडा आहे, राजवाडा.
त्यांची किंमत काय, आपली किंमत काय, काय ना का कळायला पाहिजे होतं जरा तरी. हा आहे का नाही?
अगदी बरोबर आहे.
काल
आमचं घराणं कोणतं, तुमचं घराणं?
हा आपलं घराणं कोणतं तुला माहित आहे? आपलं घराणं कोणतं, त्यांचं घराणं कोणतं, सांग पुढे येऊन.
अरे बाबा बराबर आहे तुझं. अरे आपल्या घरानं म्हणजे कसं, आपण किती केलं तर हरिजन आहे का नाही? होय महाराज, आम्ही हरिजन, तुम्ही मागासवर्गीय.
अरे अरे
अयो
मागासवर्गीय म्हणजे म्हणजे ते काही मांगाचे आहेत का?
आम्ही मागासवर्गीय आहे का?
अरे नालाय काय, ह्यांचे वडील मांगाचे.
हरामखोरानो, तुमचं तोंड थोडं ताब्यात ठेवा म्हणजे झालं.
बर निघूया आता आपण दर्शनाला.
तोंड ताब्यात ठेवा.
दर्शनाला निघूया. आजच्या दिवस मार खावा.
ठीक आहे युवराज, आपल्याला दर्शनासाठी जायचंय, सगळी तयारी केली पाहिजे.
काय झालं तेव्हा शंभू महादेवाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य.
हं साहित्य म्हणजे ए चल ते त्यांचं ताट कर पूजेचं.
हा साहेब काय? हा पूजेच
हा देवाला जायचं म्हटलं पूजेचं ताट कर.
तसं काय नको, देवाला जायचं म्हटल्यावर आपलं आपलं ताट करूया. हा अयो आव दर्शनाला यायचं ताट नको का आपलं आपलं?
हरामखोरानो, पूजेचं ताट बोंबला.
बरोबर आहे. शंभो शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जायचं, पूजेचं ताट.
अगदी बरोबर आहे. तुझ्या वडील देखील कित्येक दिवसापासून माळकरी आहेत, माहित आहे तुला?
हो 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 तर हो
तुझे बी आहेत आणि तुझे पण आहेत.
आम्हाला दोन बायको आहेत.
अरे हरामखोरानो, तुमचं घराणं सांप्रदायिक आहे याची या गोष्टीची जाणीव मला आहे.
बरोबर.
ए साहित्य घे.
हा चला साहित्य घेऊया.
काय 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 घेतो?
काय चार बांबू कापाड आणि गुलाल गाडग.
आरामखोरा मैताला जायचं नाही, पूजेसाठी जायचं.
जंगलातनं जायचं आहे की नाही आपल्याला?
हो.
उन्हाळ्याचे दिवस, चार बांबू रवायचं, त्याच्यावरती कापड घालायचं, झाली का नाही सावली, छावणी झाली का नाही?
बरोबर आहे. हा.
गाडगं कशाला? थंडगार पाणी प्यायला गाडगं नको का?
म्हणजे थंड पाणी पिण्यासाठी.
हो. आणि जळण, जळण कशाला?
जळण कशाला?
तुमचं टायर भागल. चूल पेटवाय नको.
आणि ती सूप तांदूळ
सूप तांदूळ कशासाठी?
अहो, निवडायचं तांदूळ आणि भात करायला नको का?
अगदी बरोबर आहे. तेव्हा वेळ कशाला लावताय?
निघूया.
ताबडतोब आपण शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये जावे म्हणजे झालं.